मोबाईल दाखव.
मोबाईल दाखव असं.
मोबाईल दाखव.
मागून मागून.
मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू?
काम काय करतो?
भंगार.
हा, काय?
भंगार, बारा महिने भंगार, काच बाटली, हेच प्लास्टिक.
हा.
ह्यो कितीला घेतला मोबाईल?
यो पंच्याऐंशी हजार घेतला.
हा.
एक पोराला घेतला तो एक लाख ऐंशी हजार, iphone 16. पोराला घेतला, त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड.
ए.
त्याने पण जिद्द केली, त्याने पण आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडलं.
हा.
त्याला बोललो घे आता iPhone.
चांगली गोष्ट आहे. बघू, परत एकदा दाखव तो मोबाईल.
कडवेला.
एकदा दाखव. मोबाईल दाखव एकदा परत, बस.
दाखव, मोबाईल.
मोबाईल दाखव.
मोबाईल दाखव असं.
मोबाईल दाखव.
मागून मागून.
मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू?
काम काय करतो?
भंगार.
हा, काय?
भंगार, बारा महिने भंगार, काच बाटली, हेच प्लास्टिक.
हा.
ह्यो कितीला घेतला मोबाईल?
यो पंच्याऐंशी हजार घेतला.
हा.
एक पोराला घेतला तो एक लाख ऐंशी हजार, iphone 16. पोराला घेतला, त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड.
ए.
त्याने पण जिद्द केली, त्याने पण आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडलं.
हा.
त्याला बोललो घे आता iPhone.
चांगली गोष्ट आहे. बघू, परत एकदा दाखव तो मोबाईल.
कडवेला.
एकदा दाखव. मोबाईल दाखव एकदा परत, बस.
दाखव, मोबाईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.